कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचितले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांची कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुरहुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
शाळा.
सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, शाळा
सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, दूर होतसे अज्ञान ज्ञान ज्योती प्रकाशान, दूर होतसे अज्ञान ज्ञान ज्योती प्रकाशान, पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर,
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी, भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. शाळा
सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
SSC batch 1994-95, आज जवळजवळ 29 ते 30 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना एकत्र येऊन आपण भेटूया या संकल्पनेतून आज 3 ऑगस्ट 2024 या रोजी एक छोटासा का होईना आपण आपला सगळ्यांचा गेट टुगेदर आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या गेट टुगेदरला आपण एक किनार दिलेली होती किंवा किनार दिलेली आहे की आपले जे सर्व शिक्षक होते ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार आणि आपल्या सर्वांचा स्नेहसंमेलन मिळावा असा हा संयुक्त कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आपल्या हायस्कूलमध्ये म्हणजेच आप्पासाहेब गायकवाड हायस्कूल महागोंड या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. खूब मुद्दतों से, खूब मुद्दतों से, बड़ी शिद्दतों से भेजे पयाम, भेजे पयाम, भेजे कलाम, आप सब यहाँ पे उपस्थित हो, आप सबको मेरा खूब सलाम, खूब सलाम, खूब सलाम. तर आजचा हा कार्यक्रम अतिशय औपचारिक किंवा शिष्टाचारानं युक्त असा न ठेवता सर आणि विद्यार्थी यांचं जे 29 वर्षाचा जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी असं वाटलं पाहिजे की आपण आताच काहीतरी या दहावीची बॅच करून बाहेर गेलेलो आहोत, अशा पद्धतीचा हा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. तरी सुद्धा एक शिष्टाचाराचा भाग म्हणून या ठिकाणी आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री दीपक बाळासाहेब कांबळे यांचं मी आमच्या सर्व बॅचच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सहशिक्षक माननीय श्री प्रताप हनुमंतराव देसाई यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर माननीय श्री SS Patil sir माजी मुख्याध्यापक, माननीय श्री RS Sutar sir माजी मुख्याध्यापक, माननीय श्री BG Ghatge sir, माननीय श्री AB Dupte sir, आपल्या सर्वांचं सुद्धा मी आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं स्वागत करतो. माननीय श्री साताप्पा अण्णा कांबळे आणि आपले कर्मचारी माननीय श्री आदिनाथ बुवा, आपल्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करतो. आणि सरांच्या सर्व सौभाग्यवती या ठिकाणी आम्हाला पहिल्यांदाच भेटत आहेत, तुमच्या सर्वांचं सुद्धा अगदी हृदयपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि आपण सर्व वर्गमित्र आणि आमच्या वर्गमैत्रिणी, तुमच्या सगळ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला औपचारिकपणे सुरुवात करूया. सर्वात प्रथम या ठिकाणी आपल्या कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आणि दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. माननीय श्री मुख्याध्यापक दीपक बाळासाहेब कांबळे, आपल्याला सुद्धा विनंती करतो आणि पाटील सरांना सुद्धा विनंती करतो. आपण आता निम्मच आयुष्य झालंय, अजून बरंच ते कामाला येऊ शकतंय. इथून पुढेच वेळ साधणं खूप महत्वाचं आहे.
अगदी सुरू राहू दे.
म्हणजे मला काय आयोजकांच्या तर्फे असं काय वेळ दिलेला नाही की बाबा अर्ध्या तासात संपव म्हणून. मुलींचे प्रार्थना म्हणणार आहेत. प्रार्थना जे जे विसरले त्यांनी अगदी फक्त शेवटचा शब्द म्हणायचा, जय हो, एवढंच म्हणायचं. हा
असं समजा की आज शाळेचा पहिला दिवस समजा आणि प्रार्थना म्हणा.
समजा नाही सर, खरोखर 29 वर्षानंतर तो आजचा दिवस पहिलाच म्हणजे असंच वाटायला लागलंय.
नाही, म्हणूनच म्हणा, बरोबर म्हणा.
आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ते भूगोलाची ते काय असेल एखादं प्रकरण तर ते आज शिकवूनच घेणार आहे आणि रिव्ह्यू करणार आहे ते आम्ही सगळं. काय एक साथ प्रार्थना सुरू कर.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा, चिमन पाखरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास. नाव नाही पैल तरी दया सागरा, दया सागरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिवंत कला गुणी बुद्धिवंत, हो आम्ही नीतिवंत कला गुणी बुद्धिवंत. कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
मध्ये होती काय नाही
आज जरा पहिला दिवस भरल्यासारखं वाटलं हो.
आज पहिल्यांदा बरोबर आहे. आणि बरोबर सांगतो, 29 वर्षानंतर बऱ्यापैकी सूर लागलेले होते, त्याच्यामुळे काय काळजी करायची कारण नाही.
नाही नाही, गीताचा आवाज बहुतेक लागला असेल मला वाटतं.
आणि ही प्रोफेशनल खरं म्हणायला गेलं तर <laughs> बर्गे हा म्हणजे प्रोफेशनल झाली नाही, ऍक्च्युली व्हायला पाहिजे होतं. असो, संसाराच्या गाड्यामध्ये राहून गेला, पण इथून पुढे आपली वेळ साधून घ्यायची. श्री जयवंत गाडगे यांना या ठिकाणी आमंत्रित करत आहे.
सुस्वागतम.
ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृप्तता मोठी. आज आपली भेट 29 वर्षानंतर होती. ही तृप्तता जी आहे ती पुन्हा कधी भेटणार नाही. मित्र, भेटीचा आनंद काही औरच असतो आणि खूप सारा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्या सगळ्यांना दिसतोयच. आज 29 वर्षानंतर आपण एकत्र आलो आणि प्रास्ताविक करायला मला संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, मी परत परत सर्वांचं नाव घेत नाही. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्ञान आणि संसाराची बरसात करणारी आपल्या हायस्कूल, या हायस्कूलमधून मिळालेल्या ज्ञानाच्या पीठाच्या जोरावर आपण सर्वांनी आपल्या आयुष्याची भाकरी बांधलेली आहे. मधमाशीप्रमाणे ज्ञानाचे कण वेचून आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये फिनिक्स पक्षाप्रमाणे प्रत्येकाने भरारी घेतली आहे. आपण आज जुने क्षण, जुनी नाती नव्याने साजरा करण्यासाठी म्हणून माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी गेट टुगेदरसाठी एकत्र जमलो आहोत. या हायस्कूलने आपल्याला अविस्मरणीय असे खूप क्षण दिलेले आहेत. जेवढ्या आठवणी सांगतील तेवढ्या कमीच आहेत, कारण का सगळ्या जर आठवणी सांगायला गेल्या तर आजचा दिवस पण पूर्ण होणार नाही. कारण आमचा वर्गच असा होता की अभ्यास कमी आणि कुरापती जास्त असा आपला वर्ग होता. त्यामुळे स्वतः सर म्हणायचे कायम,
बोल तरी काय
सर तुम्हाला बघून विसरून जातो काय सांगत होतो, कारण का असं खूप बोलता येतं पण या ठिकाणी होत नाही. ठीक आहे सर, या ठिकाणच्या आठवणी म्हणजे आपण दिलेले जादा तास, खेळ, विनोद, गॅदरिंग, सहल, आवडतं म्हणजे वनभोजन, असंख्य आठवणी आपल्या मनात कोरलेल्या आहेत. हायस्कूलने आयोजित केलेल्या स्पर्धा, त्यामध्ये घेतलेला भाग, उपक्रम, त्यामुळे आमचे सर्वांचे मनोबल वाढले आहे. चौफेर व्यक्तिमत्व, आत्मविश्वास वाढला आहे, त्यामुळेच आपण येथे आहोत. आज येथे मला स्वतःला उभे असलेले पाहून खूप बरे वाटते आहे आणि त्याचवेळी मला येथे तुम्हा सर्वांना देखील याची देही याची डोळा बऱ्याच वर्षांनी पाहून खूप प्रसन्न वाटत आहे. इतकी वर्ष उलटून गेली, मला अजूनही आपली बॅच आठवते, त्यावेळचे क्षण आठवतात, तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा ताजेपणा आठवतो की तुम्ही सुद्धा इथे येऊन कितीतरी आनंदी आहात. मी माजी विद्यार्थी मेळाव्याच्या या कल्पनेचे विशेष कौतुक करतो की शालेय शिक्षण उत्तीर्ण झालेल्या आणि बाहेरील जगात स्वतःची ओळख निर्माण केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये एक विशेष असं बंध निर्माण होतं.
मला विश्वास आहे आपल्या बालमित्रांना आणि शिक्षकांना भेटण्यासाठी तुमच्यासाठी हा मेळावा हे व्यासपीठ अतिशय योग्य ठिकाणी आहे. तुमच्यासाठी हा मेळावा योग्य व्यासपीठ ठरलेला असणार आहे, जेणेकरून तुम्ही संपलेल्या संपर्कांना पुन्हा जिवंत करू शकणार आहात. शेवटी आपण आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. आता ह्या आपण ज्या टाळ्या वाजवणार आहे त्या टाळ्या आता बंद नाही करायच्या, कारण आपल्या आयुष्याची कित्येक वर्ष सरांनी काही पिढ्या घडवण्यासाठी दिलेली आहेत. आताच्या ह्या टाळ्या सरांच्यासाठी सगळ्यांनी वाजवायच्या, सगळ्या सरांच्यासाठी टाळ्या कंटिन्यू वाजल्या पाहिजेत. आपल्या वर्गातील 7 संगीता होत्या. संगीतमय सुरांचे सहर्ष स्वागत. 7 संगीता, संगीता पाटील, संगीता देसाई, संगीता कांबळे, संगीता पाटील, संगीता जाधव, अजून दोन संगीता, दोन त्रिमूर्ती माया, गीता, संगीता कांबळे, आपल्या हलेवाडीच्या दोन मुली, तीन मुली, कविता पाटील, सुमन पाटील, सुनीता येसागे, सर्वांचं सहर्ष स्वागत. 5 सुगंधित माला, विजयमाला, उज्ज्वला, कांचन, रेखा, विठाबाई बडगे, सर्वांचं खूप खूप स्वागत. हातकर मोठे आहेत येथे, त्यांचं पण खूप खूप स्वागत. त्याचबरोबर भागोडगावचे 5 पांडव, मंगेश, सुहास, भरत, संदीप, बाळासाहेब, संदीप पिके या ठिकाणी आले नाहीत तरी पण त्यांचं स्वागत, सहर्ष स्वागत. आणि वरिष्ठ गावचे 11 यंग 11 क्रिकेट टीम, आदेश, अनिल, सुनील, संजय, सचिन, अरुण, दीपक, ज्योतिबा, बाबू ज्ञानदेव आणि मी स्वतः जयवंत घाटगे, आमचं सर्वांचं स्वागत. रामकृष्ण हरी माऊली तुम्हाला विसरणार नाही कधी. ज्ञानदेव कुंभार, ज्ञानदेव जाधव, ज्ञानदेव कदम, आपलं पण खूप स्वागत. आपल्या वर्गात आज एक विठाबाई आहे, पण लक्षात घ्या आपल्या वर्गातील एक विठाबाई नाही आहे. लक्षात घ्या, आपल्यातला एक विद्यार्थी दत्ताराम, पहिल्या बेंचवर बसला दत्ताराम सुद्धा नाही आहे. आपल्यातला वकील संदीप देसाई आज आपल्यात नाही आहे. शेवटचा बेंच म्हणून गाजवणारा आमचा उत्तम चव्हाण आपल्यात नाही आहे. पण लक्षात घ्या, आज आमचा वर्ग इथे पूर्ण झाला नाही आणि त्यांच्या आठवणीशिवाय आमचा आजचा क्लास पूर्ण होणार नाही, लक्षात घ्या. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी, त्याचबरोबर माफ करा, आपले शिपाई शंकराना कुंभार ते पण आपल्यात नाहीत. आपण सर्वांनी 2 मिनिटं उभे राहून त्यांच्यासाठी श्रद्धांजली करायची.
धन्यवाद. बरं झालं.
जरा सगळ्यांनी मोबाईल सायलेंट करा, डिस्टर्ब होते सगळ्यांना.
एक सर, काय झालंय, बरं झालं त्यावेळी मोबाईल नव्हते सर. काय 94-95च्या वेळी मोबाईल नव्हते म्हणून बरं झालं. आता फोन आला तर बायकोचा किंवा नवऱ्याचा फोन येत असेल, म्हणजे असेल मित्र भेटले का, मैत्रिणी भेटल्या काय, बोलणं झालं काय, हा त्यांना काय असेल ते जे काही घडामोडी झालेल्या आहेत त्या तुम्ही घरी जाऊन सांगा, पण सगळ्यांनी मोबाईल सायलेंटवरती ठेवा.
जयवंत, तुझा सायलेंट.
हा माझं नाही नाही, बरं झालं त्यावेळी मोबाईल नव्हता. नंतर बाळू मंगेश कुणाच्या पडल्यात किती काकड्या लागलेत, लाईव्ह शूटिंगच झाली असती. कारण बाबू काकड्या आणल्या की लगेच मंगेश जाऊन आणायचा, पण कुणाच्या पडल्यात आणायचं माहित नाही. असो, आज खूप वर्षांनी आपण या ठिकाणी आलो. आता याच्यानंतर सर्वांनी पुढे यायचं आहे आणि आपली ओळख सांगायची आहे.
तुझं संपव झाला.
बर बर, याच्यानंतर मी पुढचं सूत्रसंचालन आदेशकडे देतोय. धन्यवाद.
काही पवित्र स्मृतीला अभिवादन आपण केलेलं आहे. हा श्रद्धांजलीचा भाग संपला. तर तो जो निबंध दिलास तो पाटील सरांच्याकडे दे आणि 10 पैकी किती मार्क मिळतात ते बघ. हा, त्याच्यासाठी तू पण हेल्प करू शकतेस. काय असो, असंच हलक्या फुलक्या वातावरणात आपण पुढे जाऊया आणि टॉन्टिंग करायचं नाही. जो मुख्य कार्यक्रम आहे, ज्या शिक्षकांच्या प्रती ऋण व्यक्त करण्यासाठी आजचा हा आपण थोडा आटापिटा, खरोखरच आटापिटा म्हणावा लागेल. जेव्हा सर गेली 5 ते 6 वर्ष चाललेला आहे ग्रुपमध्ये, आणि कधी भेटूया, कुठे भेटूया, कसं भेटूया. दुर्दैवानं 2 वर्ग मित्र सोडून पण गेले आणि शेवटी कोणतरी मेसेज टाकला, आता सगळे गेल्यानंतर भेटणार काय वरती. मग कुठेतरी प्रत्येकाला जाग आली आणि मग त्याला थोडीशी किनार राबली संगीतानं. म्हणजे लास्ट तुमचे दोघांचे पण सेवानिवृत्तीचे फोटो बघितल्यानंतर म्हणाले एक सर खरं सांगतो, म्हणजे एक औपचारिक जिव्हाळा जो असणं आणि थोडंसं सर आता सेवानिवृत्त झाल्यानंतर असणं फरक आहे. म्हणून म्हटलं भले किती पाऊस पडू देत पण जायचं आणि त्या सरांच्या ह्या तारखेलाच आपण सगळा सोहळा करायचा. म्हणून मोठा पाऊस पडत होता, आम्हाला शक्यता सुद्धा कमी वाटत होती की आम्ही मुंबईवरून इथे पोहोचू किंवा नाही पोहोचू, पण हे सगळे अडथळे पार करत आम्हाला आपल्या गुरुजनांच्या प्रती जे काय आदर, जे काय ऋण व्यक्त करायचं आहे ते व्यक्त करण्यासाठी आणि सगळ्यांची भेट घेण्यासाठी आपण इथे सगळेजण आलेलो आहोत. आणि त्याच एका सत्कार समारंभाचा भाग म्हणून तुम्हाला तर आम्ही कल्पना दिली आहे कशा पद्धतीने सत्कार करायचा आहे. दिवटे सरांचा एक वेळेचा किस्सा सांगून घेतो. <laughs> ह्याच्यापूर्वी पण एकदा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता, त्यावेळी पण मी तो मुलांना सांगितला होता. त्यांचं झालं असं, दहावीमध्ये आपल्या तिकडं मॅडम तुम्हाला पण कल्पना असेल की संध्याकाळची स्टडी आणि सकाळची पण स्टडी असते, आणि ते 10 वाजता म्हणजे आम्हाला पोचावंच लागायचं. मग गाई गुरं म्हशी असायच्याच प्रत्येकाच्या त्यावेळी, त्या जाऊन किंवा शेताकडे जाऊन यायला कधी कधी वेळ पण व्हायचा. सुनील बरोबर ना? <laughs> नाही आता म्हणजे माझ्याकडे एक पण म्हैस नाही, पण त्यावेळी होत्या. <laughs> हे सगळं करत असताना मग आम्ही येत होतो, म्हणजे कधी कधी पाणी पण असायचं, हे पूल त्यावेळी मोठं नव्हतं, पाणी असायचं. आणि त्यावेळी नेमकं झालं काय की संगीता आणि मला वेळ झाला <laughs> आणि थोडंसं संगीताच्या पुढे मी गेलो. सरांना म्हटलं मी आहे कमी सर, म्हणाला तू जा बाहेर. थोड्या वेळानंतर संगीता आली, 5 मिनिटानंतर संगीता म्हणाली मी सर आत येऊ, संगीताला आतमध्ये घेतलं. त्यावेळच्या 30 वर्षाच्या माझ्या ज्या का समजुतीप्रमाणे मी सरांच्यावरती प्रचंड खट्टू झालो <laughs> आणि 4 दिवस का 8 दिवस नाही बोलायचं सरांच्या बरोबर, मला का घेतलं नाही. मग झालं त्यावेळी सर आपण बेनारीमध्ये तुम्ही घ्यायचं चौघा पाच जणांना आम्हाला. आठवड्याभरानंतर म्हणाले काय रे काय झालं तुला, म्हटलं त्या दिवशी संगीताला घेतला मला नाही घेतला. ठीक आहे. मग त्यांनी मला प्रेमानं जवळ घेतलं आणि वेळेचं महत्व इतक्या अतिशय उत्कृष्टपणे सर समजावून सांगितलं की पुढे गेल्यानंतर कमर्शियल लाईफमध्ये वेळेचं कसं महत्व असतं हे सरांनी मला त्यावेळी सांगितलं. आणि त्यावेळेचा सरांचा होता माझा राग निघून गेला. आणि सर खरं सांगतो मी तुम्हाला, तिथून पुढे आता सुद्धा एवढ्या कमर्शियल जीवनामध्ये मी वेळेचं महत्व पाळतोच पाळतो. अगदी कधी अगदी क्वचित कधीतरी वेळ पाळता येत नाही काही कारणास्तव, पण ते वेळेचं महत्व पाळतो. आणि असे एक एक आम्ही जे काही किस्से प्रत्येक सरांचे आमच्याकडे म्हणजे संस्कार आहेत, ते संस्कार आम्ही नेहमी या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये वापरत असतो. म्हणूनच आज आमची बॅच मला वाटते प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आम्हाला सर्वात प्रथम मी या ठिकाणी एक दोघं मुलं आणि 2 मुली आपल्या बॅचच्या कडून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या शाळेतर्फे औपचारिकरित्या आपलं स्वागत करण्यासाठी माननीय मुख्याध्यापक श्री दीपक बाळासाहेब कांबळे.
आदरणीय व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्व आजी माजी शिक्षक आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी आणि सर्व मॅडम यांचं शाळेतर्फे स्वागत करतो की या शाळेला तुमची शाळा म्हणजे तुम्हाला शाळेची आठवण झाली, हे सगळ्यात मोठं भाग्य आहे या शाळेचं. तुम्ही सगळे वेळात वेळ काढून या ठिकाणी मुंबईहून किंवा पुण्याहून जिथे येत असाल त्या ठिकाणी आला आहात, हे आमच्या शाळेचं भाग्य. तुमचे पाय पुन्हा एकदा शाळेला लागले याबद्दल तुमचं स्वागत करतो मी.
धन्यवाद काळे सर. यानंतर आपल्या मुख्य कार्यक्रमाच्या सत्कार समारंभाला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आमचे सर्वांचे लाडके मुख्याध्यापक SS Patil sir, आता बिग बॉस आमचे आज अनुपस्थित आहेत, पण SK Patil सरांची आदरयुक्त भीती जबरदस्त होती, प्रचंड अशी शिस्त होती. हसायचं नाही त्यावेळी, तू एवढा हसू पण शकणार नसतास, आता हसतोस.
नाही, मोटरसायकलचा आवाज पण जास्तीचा होता.
बरोबर आहे, खरं आहे, खरंच आहे. SK Patil सरांची प्रचंड आदरयुक्त भीती होती. SS Patil sir हलकं फुलकं वातावरण करण्यामध्ये तरबेज, म्हणजे कधी एवढं हे नाही. तर सर्वात प्रथम विद्यार्थ्यांच्या वतीनं आमचे लाडके मुख्याध्यापक माननीय श्री SS Patil आणि त्यांच्या सहचारिणी सौभाग्यवती नंदा सुरेश पाटील या दाम्पत्याचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी संगीता कांबळे हिला विनंती करतो. नाही नाही, प्रत्येक एकटी एकटीने करायचं. आपण त्या दोघांचा सत्कार करावा. पाद्यपूजन, शॉल.